नमस्कार. Savlyachi Janu Savali या मालिकेच्या चाहत्यांसाठी पुढचा आठवडा म्हणजे काय म्हणून एखाद्या रोलर कोस्टर राईडपेक्षा कमी नसेल.
अगदी.
आपल्याकडे आलेल्या माहितीनुसार कथानकात एकाच वेळी अनेक अनेक रहस्य उलगडणार आहेत.
हो, आणि ती रहस्य सुद्धा अशी आहेत की कथेला पूर्णपणे कलाटणी देतील.
बरोबर. आज आपण फक्त काय घडणार आहे हे नाही पाहणार, तर त्यामागे दडलेली कारणं, पात्रांची मानसिकता आणि अम, लेखकांची कथा पुढे नेण्याची पद्धत यावर जरा सविस्तर बोलूया.
हम्म
म्हणजे उद्देश हा आहे की जे ही मालिका रोज पाहतात त्यांना कथेच्या पलीकडचे पैलू दिसावेत आणि जे नवीन आहेत त्यांच्यासाठी एक छोटी ओळख करून देते.
नक्कीच.
ही गोष्ट आहे भैरवी नावाची एका महत्वाकांक्षी आईची. तिला तिची मुलगी तारा हिला एक मोठी गायिका बनवायचंय.
पण यात एक मोठा ट्विस्ट आहे.
तोच खरा आवाज ताराचा नाहीच आहे.
तो आहे तिची बहीण सावलीचा.
आणि भैरवी तिच्याच कलेचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर करतेय. याच खोटेपणाच्या पायावर या मालिकेची संपूर्ण इमारत उभी आहे.
अगदी बरोबर. आणि याच मुख्य कथानकाला समांतर म्हणजे पॅरलल एक दुसरी कथाही सुरू आहे, जी तितकीच किंबहुना जास्त धोकादायक आहे.
राजकुमारचं पुनरागमन.
हो, तो वरवर पाहता पूर्णपणे बदललेला दिसतोय, पण आपल्या माहितीनुसार त्याच्या मनात सुडाचा अग्नी अजूनही धगधगतो आहे.
म्हणजे आपल्यासमोर दोन प्रमुख ट्रॅक आहेत.
बरोबर. एकीकडे सावलीच्या आवाजाचं सत्य बाहेर कसं येईल याचा सापळा,
आणि दुसरीकडे राजकुमारने सगळ्यांच्या न कळत विणलेलं एक वेगळंच जाळं.
आणि या दोन्ही गोष्टी एकमेकांशी कशा जोडल्या जातील हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे.
चला तर मग सुरुवात करूया त्या पहिल्या आणि सगळ्यात मोठ्या रहस्यापासून, सावलीच्या आवाजाचं सत्य.
हम्म
आपल्या स्रोतांमधून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की सारंग आणि चंद्रकांतजी यांना हे सत्य खूप आधीपासून माहीत आहे.
हो, हे खरंय.
मग मला प्रश्न असा पडतो की जर त्यांना हे माहीत होतं तर ते इतके दिवस गप्प का बसले? त्यांनी योग्य वेळेची वाट का पाहिली?
हाच हाच तर या कथानकातला सगळ्यात रंजक भाग आहे. ते फक्त योग्य वेळीची वाट पाहत नव्हते.
मग?
ते भैरवीसाठी एक चक्रव्यूह तयार करत होते. त्यांना तिला फक्त उघडं पाडायचं नाहीये.
अच्छा.
म्हणजे तिला फक्त एक्सपोज नाही करायचंय, तर तिने केलेला गुन्हा तिच्या तोंडून कबूल करायला लावायचाय.
आणि त्यासाठी त्यांनी तिच्या सगळ्यात मोठ्या कमजोरीवर हल्ला केलाय.
पैशाच्या हव्यासावर. अगदी अचूक हल्ला.
हो, आणि तो हल्लाही किती नियोजनबद्ध आहे. माहितीनुसार त्यांनी काही बनावट क्लायंट्सना भैरवीकडे पाठवलंय.
बरोबर.
ही क्लायंट्स ताराच्या एका कार्यक्रमासाठी तब्बल एक कोटी रुपयांची ऑफर देत आहेत.
एक कोटी?
हो, ही रक्कमच इतकी मोठी आहे की लेखकांनी भैरवीचं पात्र नैतिकदृष्ट्या किती कमकुवत आहे हे दाखवण्यासाठी जाणीवपूर्वक हा आकडा निवडला असावा.
अगदी. हा एक क्लासिक मॉरल डिलेमा आहे. म्हणजे काही दिवसांपूर्वीच ताराने अभिनय क्षेत्रात जायचं ठरवलं होतं.
हो, आणि भैरवीने परवानगी दिली होती ना, नाईलाजाने का होईना.
पण आता एक कोटीचं आमिष दिसताच तिचे सगळे विचार बदलले आहेत. ती पुन्हा एकदा तारावर गाण्यासाठी दबाव टाकू लागलीय.
इतकंच नाही तर ताराला मनवण्यासाठी ती जयंतीला चक्क एक लाख रुपये लाच म्हणून देऊ करतेय.
म्हणजे बघा, पैशांपुढे तिला ना मुलीच्या इच्छेची किंमत आहे ना तिच्या आनंदाची.
आणि या परिस्थितीत तारा आणि सावली या दोघी बहिणींच्या मानसिकतेतला फरक खूपच प्रकर्षाने समोर येतोय.
हम्म.
ताराला जेव्हा कळतं की तिला आता गावं लागणार नाही, तेव्हा तिला खूप आनंद होतो. तिला वाटतं की तिने स्वतःला आणि सावलीला दोघींनाही आईच्या जाचातून कायमचं मुक्त केलं.
हो, तिच्यासाठी ही एक प्रकारची सुटका आहे. खोटेपणाचा जो भार ती इतके दिवस वाहत होती तो उतरल्यासारखं तिला वाटतंय.
ती सावलीला म्हणते सुद्धा की तू मला thank you म्हणायला पाहिजे.
पण इथेच सावलीचं वेगळेपण दिसतं. तिच्या मनात काय चाललंय हे आपल्या स्रोतांमधल्या तपशिलांवरून स्पष्ट होतं.
तिला वाईट वाटत आहे.
हो.
आज जो अप्रत्यक्षपणे का होईना लोकांपर्यंत पोहोचत होता तो आता बंद होणार याचं दुःख आहे.
आणि दुसरं म्हणजे सारंग आणि घरातल्या इतरांची इच्छा होती की ताराने गाणं सुरू ठेवावं.
बरोबर, त्यांची इच्छा ती पूर्ण करू शकणार नाही याचंही तिला दडपण आलं आहे.
यातून त्या दोघींच्या व्यक्तिमत्वातला मूळ फरक दिसतो. तारासाठी वैयक्तिक स्वातंत्र्य महत्वाचं आहे.
तर सावलीसाठी तिची कला आणि इतरांच्या भावना.
अगदी. सावलीच्या मनात एक कलाकार म्हणून स्वतःच्या कलेचा सन्मान व्हावा ही इच्छा आहेच, पण त्याचवेळी तिला नात्यांची बंधनही जपायची आहेत. आणि हीच भावनिक गुंतागुंत या कथेला जास्त खरी बनवते.
म्हणजे एकीकडे भैरवी तिच्याच लालसेच्या जाळ्यात पूर्णपणे अडकली आहे, पण त्याचवेळी जेव्हा सारंग एका मोठ्या शिकारीसाठी सापळा लावतोय तेव्हा त्याच्या न कळत दुसरा एक शिकारी त्याच्यावरच डाव टाकत आहे.
हां. आणि तो म्हणजे राजकुमार.
अगदी. राजकुमारचं पात्र म्हणजे सुधारलेला खलनायक या कल्पनेचं उत्तम उदाहरण आहे, नाही का?
हो, मालिकांमध्ये अनेकदा असे खलनायक परत येतात जे पूर्णपणे बदलल्याचा दावा करतात. पण राजकुमारच्या बाबतीत आपल्या स्रोतांनुसार जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही ही म्हण तंतोतंत लागू पडते.
त्याचं हे बदलणं म्हणजे फक्त एक मुखवटा आहे.
एक बनाव.
माहितीनुसार त्याने एक शपथ घेतली आहे सारंग आणि संपूर्ण महेंद्र कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याची.
आणि तिलोत्तमाला स्वतःच्या पायाशी आणण्याची. त्याचं घरात परत येणं हे सुद्धा त्याच्या एका मोठ्या योजनेचाच एक भाग आहे.
आणि त्याची योजना किती थंड डोक्याने आखलेली आहे.
हो ना. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार सावलीचं अपहरण आणि त्यानंतर तो भूताचा बनाव.
हे सगळं राजकुमारनेच घडवून आणलं होतं.
हो, सदाशिवच्या मदतीने. आणि या कामासाठी त्याने सदाशिवला पाच लाख रुपये दिले होते असा स्पष्ट उल्लेख आहे.
बापरे!
आणि आता तो त्याच सदाशिवला त्याच्या कुटुंबाच्या नावाने ब्लॅकमेल करून स्वतःच्या नियंत्रणात ठेवतोय.
इथे तर त्याच्या दुटप्पीपणाचा कळस दिसतोय. म्हणजे एकीकडे तो गुप्तपणे सदाशिवला भेटून धमकावतो.
आणि दुसरीकडे सारंगसमोर सदाशिवाला पकडण्यासाठी मदत करण्याचा बनाव करतो.
तो सारंगचा विश्वास जिंकण्यासाठी त्याच्याकडूनच पैसे घेतोय, तेही सदाशिवला पकडण्याच्या नावाखाली.
ही तर ही तर सरळ सरळ फसवणूक आहे.
यालाच सायकोलॉजिकल मॅनिप्युलेशन म्हणतात.
तो फक्त फसवणूक नाही करत आहे, तो सारंगच्या मनात स्वतःबद्दल एक आदराची आणि विश्वासाची भावना निर्माण करतोय.
मग काय करतोय?
त्याने या आधी घेतलेले वीस तीस हजार रुपये अगदी वेळेवर परत केले.
अच्छा, म्हणजे हे दाखवण्यासाठी की तो किती प्रामाणिक आणि स्वाभिमानी आहे.
अगदी. आणि सारंग जो इतरांच्या बाबतीत इतका हुशार आहे, तो भावनिक पातळीवर राजकुमारच्या या जाळ्यात पूर्णपणे अडकला आहे.
ही एक प्रकारची ड्रॅमॅटिक आयरनी आहे.
बरोबर.
म्हणजे जे प्रेक्षकांना स्पष्ट दिसतंय ते कथेतील मुख्य पात्राला दिसत नाहीये.
सारंग जो भैरवीसाठी एवढा मोठा सापळा रचतोय, त्यालाही कळतच नाहीये की त्याच्या घरात त्याच्याच बाजूला बसून त्याचा भाऊ त्याच्या विरोधात किती मोठा कट रचतोय.
आणि या सगळ्या खेळात ऐश्वर्याची अवस्था खूपच विचित्र झालीय.
हो, कारण तिला आता कळालं आहे की राजकुमार आणि सदाशिव एकमेकांना ओळखतात.
आणि राजकुमार सदाशिवला पकडण्याचा जो बनाव रचतोय तो खोटा आहे. आपल्या स्रोतांमध्ये उल्लेख आहे की हे कळताच तिला धडकीच भरली आहे.
साहजिकच आहे, कारण जर सदाशिव पकडला गेला आणि त्याने तोंड उघडलं,
तर सावलीच्या अपहरणातला ऐश्वर्याचा सहभागही उघड होईल.
त्यामुळे ती आता दुहेरी संकटात सापडली आहे. एकीकडे राजकुमारची भीती,
आणि दुसरीकडे सत्य बाहेर येण्याची भीती.
ती आता काय पाऊल उचलणार यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. ती राजकुमारला साथ देणार की सारंगला सत्य सांगणार?
तिची निवड कथेला एक नवीन वळण देऊ शकते. तिचं पात्र सध्या एका नैतिक द्विधा मनस्थितीत आहे.
स्वतःचा बचाव की कुटुंबाचं भलं?
बरोबर. लेखक अशाच परिस्थितीत पात्रांची खरी परीक्षा घेत असतात.
तर आपल्याकडे आता दोन समांतर कटकारस्थान आहेत, जे त्यांच्या अंतिम टप्प्याकडे वेगाने पुढे जात आहेत.
हम्म.
सारंगचा प्लॅन यशस्वी होणार हे जवळपास निश्चित दिसते. भैरवी त्या एक कोटीच्या ऑफरला भुलणारच.
हो, आणि तारावर दबाव टाकणार.
आणि मग तो भव्य कार्यक्रम आयोजित केला जाईल.
हो, सारंग स्वतः त्याचं नियोजन पाहणार आहे, जेणेकरून कोणतीही चूक होणार नाही. आणि तिथेच हजारो लोकांसमोर जेव्हा तारा गाण्यासाठी उभी राहील,
तेव्हा खरा आवाज सावलीचा आहे हे सत्य बाहेर येईल.
तो क्षण भैरवीसाठी किती अपमानजनक असेल याची कल्पनाच करता येत नाही.
या माहितीमध्ये एक लहानसा पण महत्वाचा तपशील आहे, तो म्हणजे त्या कार्यक्रमाला ताराचे वडील सुद्धा उपस्थित असणार आहेत.
अच्छा.
लेखकांनी हे पात्र मुद्दाम ह्या क्षणी आणलं आहे, जेणेकरून या खुलासाचा भावनिक परिणाम आणखी तीव्र होईल.
अगदी. म्हणजे हा केवळ एक व्यावसायिक घोटाळा नाही, तर एका आईने तिच्या मुलींशी केलेला भावनिक विश्वासघात आहे.
आणि जेव्हा हे तिच्या पतीसमोर उघड होईल, तेव्हा भैरवीचं केवळ करिअरच नाही, तर तिचं कौटुंबिक आयुष्यही उद्ध्वस्त होईल.
हो, मालिकांमध्ये असे पब्लिक रिव्हीलचे प्रसंग नेहमीच कथेला एका नव्या उंचीवर नेतात.
कारण ते खलनायकाचा पराभव अधिक नाट्यमय बनवतात.
आणि नायकाचा विजय अधिक प्रभावी.
पण ज्या क्षणी भैरवीचा खोटेपणाचा बुरखा फाटत असेल, त्याच वेळी राजकुमारच्या खऱ्या चेहऱ्यावरचा मुखवटाही उतरण्याची शक्यता आहे.
हो, आणि इथेच या दोन्ही कथा एकमेकींना छेदतील.
विचार करा, सारंगला ज्या क्षणी वाटेल की त्याने सर्वात मोठा विजय मिळवला आहे,
त्याच क्षणी कदाचित त्याला कळेल की त्याचा सर्वात मोठा पराभव त्याच्या भावाच्या हातून झालाय.
एकाच वेळी विजय आणि पराभव अनुभवणं हा सारंगच्या पात्रासाठी एक खूप मोठा धक्का असेल.
नक्कीच.
तर मग आजच्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की पुढचा काळ सावळ्याची जणू सावली या मालिकेसाठी खूप वादळी ठरणार आहे.
हम्म.
भैरवीने पैशाच्या हव्यासापोटी रचलेला खेळ आता तिच्याच अंगाशी येणार आहे आणि त्याचवेळी राजकुमारने विश्वासाचा मुखवटा घालून जो मोठा डाव रचला आहे तो सुद्धा उघडकीस येणार आहे.
हो, आणि सारंगने भैरवीसाठी लावलेला सापळा यशस्वी होताना दिसत असला तरी तो स्वतः राजकुमारच्या मोठ्या सापळ्यात नकळतपणे अडकत चाललाय.
त्याची हुशारी एका ठिकाणी त्याला जिंकवेल,
पण त्याचं भावडे पण दुसऱ्या ठिकाणी त्याला हरवेल.
अगदी. पण जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
काय?
आपल्या माहितीमध्ये जगन्नाथजींच्या भविष्यवाणीचा उल्लेख आहे, जी आत्तापर्यंत खरी ठरली आहे.
हो, त्यांच्या दोन भविष्यवाण्या खूप महत्वाच्या आहेत.
एक म्हणजे सावलीमुळे तिलोत्तमाच्या घरात पाळणा हलेल.
आणि दुसरी, अमृताच्या आयुष्यातील आनंदावर विरजन पडेल.
आता विचार करा, जेव्हा राजकुमारचा खरा चेहरा समोर येईल, सावलीला तिची ओळख मिळेल आणि भैरवीचं सत्य जगासमोर येईल, तेव्हा या घटनांचा त्या भविष्यवाण्यांशी काय संबंध असेल?
म्हणजे राजकुमारच्या कारस्थानाचा अमृताच्या भविष्याशी काय संबंध असू शकतो?
आणि सावलीच्या आवाजाचं सत्य तिलोत्तमाच्या घरात पाळणा कसा हलवू शकतं?
खरंच, या प्रश्नांची उत्तरं कदाचित या मालिकेच्या पुढच्या मोठ्या रहस्याची सुरुवात असतील.